आचारसंहिता म्हटल्यानंतर आपल्यासमोर एकमेव नाव नाव येतं ते म्हणजे टी एन शेषन यांचं. I S अधिकारी असलेले टी एन शेषन यांच्या काळातील आपण खरं तर पाहायला गेलं तर एक काळ असा होता की निवडणुका आल्या म्हटल्यानंतर रात्रीचे बारा एक दोन असा काही टाईम राहिलेला नव्हता आणि कुठलीच आचारसंहिता भारतामध्ये नव्हती. परंतु भारताच्या राजकारणामध्ये एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णवच्या काळामध्ये मुख्य निवडणूक आयुक्त राहिलेले टी एन शेषन यांच्या माध्यमातून जी काही आचारसंहिता पुढे निर्माण झाली ती आज तागायत टी एन शेषन यांच्या आचारसंहितेचा दरारा आपल्याला दिसून येतो. खरं तर निवडणूक आयुक्त हे किती खमके असायला पाहिजे. लोकशाही खरं तर टिकवायची असेल तर नि-, मुख्य निवडणूक आयुक्त आणि त्याचे सहकारी देखील तेवढेच खमके असणं गरजेचं आहे. परंतु भारताच्या राजकारणामध्ये, भारताच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये आपण जेव्हा पाहतोय तेव्हा टी एन शेषन यांचं काम हे सर्वात महत्त्वाचं असलेलं आपल्याला दिसून येतं. खरं तर I S अधिकारी असलेले टी एन शेषन जेव्हा एक नवीन आचारसंहिता तयार करतात आणि ती आदर्श आचारसंहिता देखील होते. काल परवाच आपण पाहिलं होतं की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश त्यांचं कौतुक करतात. अशा विविध प्रश्नांनी किंवा आचारसंहिता नेमकं काय असते किंवा नेमकी आचारसंहिता आहे तरी काय हे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णवच्या दरम्यान टी एन शेषन हे खरं तर मुख्य निवडणूक आयुक्त होते. त्याच्यासोबत त्यांना अनेक सहकार्य करणारे देखील आपण पाहिलेलं आहे. परंतु यांचंच नेमकं नाव इतिहासामध्ये का कोरलं गेलं किंवा ते अजरामर नाव का झालं, कारण भारतामध्ये जी लोकशाही आहे जगाच्या पाठीवर सर्वात मोठी लोकशाही म्हणून आपण भारताकडे पाहत असतो. आणि मग सर्वात मोठी लोकशाही असलेल्या भारताचा जर विचार करायला गेलं तर आजच्या कंडिशनला टी एन शेषन यांनी ज्या काही आचारसंहिता लागू केलेल्या होत्या त्या आचारसंहिता देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. नेमकी आचारसंहिता असते काय, नेमकं याचं काय कारण आहे? आपण पाहतो की सोळा मार्चला जेव्हा निव-, मुख्य निवडणूक आयुक्तांनी ज्या काही निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलं त्या वेळापत्रकाच्या माध्यमातून आचारसंहिता लागू झाली असं आपण जाहीर केलं. आणि मग या आचारसंहितेमध्ये नेमकं काय असतं, तर पहिला मुद्दा असतो या आचारसंहितेमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला, खरं तर सत्ताधारी पक्ष असोत किंवा विरोधी पक्ष असोत, कुठल्याही राजकीय पक्षाला कुठली घोषणा करता येत नाही किंवा भूमिपूजन करता येत नाही किंवा शिल ज्या आपण कौन्सिला कोन्सिला बसायच्या म्हणतो किंवा एक शिलान्यास जे असते, कुठल्याही राजकीय जे नियोजन असतं किंवा घोषणा वगैरे असतात त्या करता येत नाही. आणि भूमिपूजन असतं किंवा कामाचं नियोजन असतं किंवा भूमिपूजन असतं करता येत नाही, हे देखील आचारसंहितेचा पहिला नियम आपल्याला सांगता येतो. पुढे आचारसंहितेचं असं म्हणणं असतं की सरकारी कामातून किंवा सरकारी गाडी असेल, बंगला असेल किंवा विमान असेल हे वापरता येत नाहीत, कारण सरकारी वस्तू वापरता येत नाहीत किंवा सरकारी घरही वापरता येत नाही. आचारसंहिता लागल्यानंतर जे काही प्रतिनिधी असतात ते कुठल्याच या साधनांचा वापर करू शकत नाहीत. त्यानंतर जे आहे की रॅली असतील, सभा असतील, संमेलनं असतील किंवा प्रचारासाठी ती परवानगी घ्यावी लागते. जोपर्यंत आपण परवानगी घेत नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाला जाहीर सभा घेता येत नाही. आपण जेव्हा पाहतो की जेव्हा आचारसंहिता लागते तेव्हा बाहेर जे काही पक्षाचे सिम्बॉल लागलेले असतात, जेव्हा पक्षाचे काही कामं केलेले ते बॅनर लागलेले असतात, ते बॅनर उतरवण्याचं काम राजकीय पक्ष करत असतात, ते बॅनर उतरावे लागतात. आणि कुठे गावामध्ये किंवा शहरी भागामध्ये ज्या ज्या पाट्या लागलेल्या असतात, ज्या सिम्बॉलच्या पाट्या असतात, त्या राजकीय पक्षांच्या पाट्या ह्या तात्पुरत्या आचारसंहितेच्या काळामध्ये झाकून ठेवाव्या लागतात. ही आदर्श आचारसंहिता टी एन शेषन यांनी घालून दिलेली आहे. आणि मग रॅली, सभा आणि संमेलनं असतील किंवा प्रचार सभा असतील, या सर्वांची परवानगी घेणं आणि परवानगी घेऊनच सभा सभा घेणं हे पक्षाला बंधनकारक केलेलं असते. राजकीय पक्ष असतील, या राजकीय पक्षाला जातीच्या, धर्माच्या आधारावर, प्रांताच्या आधारावर कुठलाही मतदान मागण्याचा अधिकार नाही किंवा तशी मागणी करता येत नाही. जातीचं नाव घेऊन, धर्माचं नाव घेऊन मतदानाची मागणी केली तर त्या पक्षावर, त्या उमेदवारावर कारवाई होऊ शकते आणि म्हणून ही जातीच्या आधारावर मतदान मागता येणार नाही. ही देखील आचारसंहितेमध्ये सर्वात महत्त्वाचा नियम आहे किंवा महत्त्वाची आचारसंहिता आहे. दुसरीकडे आपण जेव्हा पाहतो राजकीय पक्ष जे असतात ते जाती धर्मावर तर प्रचार प्रचार करू शकत नाहीत, परंतु जर सभेमधून जातीय तणाव निर्माण करणारे किंवा एखाद्या उमेदवाराच्या जातीबद्दल बोलणे किंवा एकूण समुदायाबद्दल बोलणे, जातीबद्दल बोलणे आणि जातीवाचक एखाद्या पक्षावर टीका करणे किंवा पक्षा पक्षाची मतं जातीच्या आधारावर मागणे किंवा तसं भाषण करणे हे देखील या काळामध्ये जमत नाही. आणि म्हणून आपण पाहतो की प्रत्येक उमेदवाराच्या पाठीमागे एक एक कॅमेरा ठेवलेला असतो या काळामध्ये, कारण या कॅमेऱ्यामध्ये त्या एकूण त्या उमेदवाराचं वर्तन, त्या उमेदवाराच्या ज्या काही भूमिका आहेत, त्याची काही भाषणं आहेत, ते कायम रेकॉर्ड असतात. नेमकं ते किती खर्च करत आहेत, काय खर्च करत आहेत, त्याचा अतिरेकी खर्च होतोय का, याचा देखील लेखाजोखा ते कॅमेरामन आपल्याला दिसतो, जो कायम त्या उमेदवाराच्या पाठीमागे असतो. आणि मग जातीय तणाव होईल असं कुठलंही भाष्य करता येत नाही किंवा भाषण करता येत नाही. हे आचारसंहितेचं एक महत्त्वाचा नियम आपल्याला या सर्व नियमांपैकी सांगता येतो. त्यानंतर आपण जेव्हा पाहतो की पूर्वी असं होतं, अनेकांच्या घरावर झेंडे लागलेले असायचे किंवा घराच्या भिंती रंगवलेल्या असायच्या आणि मग ह्या भिंती रंगवताना किंवा त्याच्या घरावर झेंडे लावताना, पक्षाचे झेंडे लावताना त्या पक्षाला त्या व्यक्तीची, त्या घरातल्या व्यक्तीची किंवा त्या संबंधित घरमालकाची परवानगी घेणं अत्यंत गरजेचं असते. जोपर्यंत तुम्ही परवानगी घेत नाही तेव्हा त्यांच्या भिंतीवर तुम्ही कुठलं बॅनर छापू शकत नाही, बॅनर लावू शकत नाही, भिंतीवर कुठली रंगरंगोटी करू शकत नाही. त्या व्यक्तीची परवानगी घेऊनच, त्या घर त्या घरच्यांची परवानगी घेऊनच आपल्याला त्या घरावर झेंडा लावण्याची परवानगी असल्याशिवाय तो लावता येत नाही. जर असा प्रयत्न केला तर गंभीर गुन्हे देखील होतात आणि याच्यातून बऱ्याच वेळा उमेदवाराला आपली उमेदवारी देखील बाद करण्याची वेळ येते किंवा तशी गंभीर कारवाई देखील होत असते. अशी ही कडक आचारसंहिता या काळामध्ये दिलेली आहे. आपण पाहतो की जे काही दारूबंदी असेल किंवा दरम्यानच्या काळामध्ये ज्या दिवशी निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या दिवशी म्हणा किंवा त्या आचारसंहितेच्या काळामध्ये दारूची दुकानं जी असतात ती दारूची दुकानं बंद ठेवावी लागतात. खरं तर पैसा वाटणे, दारू वाटणे हे देखील आचारसंहितेमध्ये येतं. हे आचारसंहिता मान्य करत नाही. आचारसंहितेचं असं म्हणणं आहे की द मतदाराच्या काळामध्ये, आचारसंहितेच्या काळामध्ये दारू वाटप करणे किंवा पैसा वाटप करणं हा कायद्यानं गुन्हा आहे. हे देखील मनाई देखील याची देखील मनाई खरं तर या आचारसंहितेमध्ये केलेली असते. आणि मग या मतदान केंद्रावरची जी गर्दी असते, आपण असं वारंवार पाहतोय, कधीच न घाबरणारी माणसं जेव्हा मतदान सुरू असतं मतदान कक्षामध्ये तेव्हा शंभर मीटरच्या आत कुठेही घोळका करून किंवा लोकसमूह जमून किंवा पक्षाची गर्दी असेल, समर्थकांची गर्दी असेल, राजकीय पक्षाची गर्दी असेल, ती गर्दी करता येत नाही असं देखील सांगले. अशी एकूणच ही आचारसंहिता आहे ही टी एन शेषनच्या काळात खऱ्या अर्थानं एक चांगल्या प्रकारे लागू झाली आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाने त्यांचं कौतुक केले. सर्वसामान्य माणसाला देखील वाटतं की रात्री दहाला म्हणजे दहालाच ते जे प्रचार मोहीम आहे ती यंत्रणा बंद करणे. ज्या दिवशी प्रचार मोहीम संपलेली आहे, ज्या दिवशी आचारसंहिता नियम सांगते की या दिवशी पाच वाजता प्रचार यंत्रणा थांबवली पाहिजे, त्या क्षणी ती स्टॉप करणं गरजेचं असते. अन्यथा त्या पक्षावर कारवाई होऊ शकते, त्या उमेदवारावर कारवाई होऊ शकते. उमेदवार बऱ्याच वेळा उमेदवार अपात्र ठरतात. एवढ्या सगळ्या यंत्रणा असून सुद्धा, एवढ्या सर्व आचारसंहितेचे नियम असून सुद्धा बऱ्याच वेळा आचारसंहिता भंग करून अनेक नेत्यांवरती आणि अनेक उमेदवारावरती केसेस पडताना आपण पाहत असतो. परंतु या सर्व बघितल्यानंतर सर्वसामान्य माणसांसाठी, लोकशाहीच्या खरं तर प्रगल्भतेसाठी, लोकशाहीच्या रक्षणासाठी आणि सर्वसामान्यांच्या रक्षणासाठी टी एन शेषन यांनी केलेल्या ज्या काही आचारसंहितेचे नियम आहेत ते खरंच या देशाच्या लोकशाहीसाठी आणि एकूणच जगामध्ये आपल्या लोकशाहीचा खऱ्या अर्थानं डंका वाजवण्यासाठी म्हणा किंवा एकूण जगाला दाखवण्यासाठी आणि ही लोकशाही मजबूत ठेवण्यासाठी टी एन शेषन यांचं कार्य जे आहे ते अत्यंत मोलाचं आहे. आणि ही जी आचारसंहिता आहे गेल्या सोळा मार्चपासून लागलेली आचारसंहिता आपण सर्वांनी पाळणं अत्यंत गरजेचं आहे. कारण देशासाठी हा देश आपला आहे, हा देश माझा आहे, हा देश तुमचा आहे, हा देश आपल्या सर्वांचा आहे आणि म्हणून आपल्याला ही लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर या काळामध्ये, आचारसंहितेच्या काळामध्ये खरं तर आपण टी एन शेषन यांनी लागून दिलेल्या आचारसंहितेचे नियम हे सर्व पक्षांनी आणि व्यक्तिगत लोकांनी देखील पाळणं तितकंच गरजेचं असतं. धन्यवाद.